हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. तर मी आता बनवत आहे गाजरचा हलवा. त्याच्यासाठी मी, थंडी तर आता कमी आहे आज, त्यासाठी मी आता गाजरला छिलून घेत आहे. मग त्याला छान स्वच्छ धुवून घेते पाण्याने, कारण किरकिर लागतात ना मग तुम्ही, किरकिर लागतात. झाले, ऑलमोस्ट झालेच आहे सगळे. झाले. तर याला स्वच्छ धुवून घेते आता पाण्याने आणि नंतर मग याचा किस करते. तर चला. माझे गाजर किसून झालेले आहे. गंज घेतलेला आहे. डालडा टाकत आहे मी. डालडा होता आता त्याच्यामध्ये मी हे गाजर गाजर छान शिजलेले आहेत आणि सुगंध येत आहे छान. आता याच्यामध्ये मी साखर घालत आहे आणि ड्रायफ्रूट घालत आहे. आता मी इथे घालत आहे, माझ्या अंदाजाप्रमाणे मी साखर घालत आहे, कारण अर्धी वाटी घेतलेले आहे मी साखर. फिक्के होते गाजर, तर याला शिजवून घ्यायचं आहे. आणि ड्रायफ्रूट घालायचे आहे. साखर घातलेली आहे, थोडं दूध घालत आहे. दूध घालून आणि साखर घालून शिजू देते आता. हे बादाम घेतलेले आहे मी, आता याला क्रश करून घेत आहे. हे बादाम क्रश करून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये घालत आहे. तर दूध घातलेलं आहे, साखर घातलेली आहे आणि बदामाचे तुकडे घातलेले आहे. गाजरचा हलवा बनलेला आहे. एक नंबर गाजरचा हलवा बनून तयार आहे. खूप छान झालेला आहे.